मगाशी बोलत असताना चंद्रशेखर बावनकुळे सांगितलं की पानन रस्त्याला आता रॉयल्टी मुरुम वगैरे काढला तर लागणार नाही सीपी पुणे शहर तुम्ही पोलीस दलात प्रमुख अधिकारी आहात सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना द्या पानन रस्त्यावर मुरुम जर टाकला तर तिथं बंदी नाही परवानगी आहे ते सोलापूरला पण कळवा <laughs> आणि महाराष्ट्रात चांद्यापर्यंत बांध्यापर्यंत कळवा बावनकुळे साहेब गेल्या महिन्यात हे सुरू केलं असतं तर काय वाईट झाला असतो कशाला मला कारण नसताना नाही त्या गोष्टीचा गवगवा त्या ठिकाणी होतो जाऊ द्या हरकत नाही शेवटी लोकशाही आहे संविधान आहे आणि घटना आहे बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार आपल्याला दिला त्या विचारांनीच आपल्याला पुढे जायचं त्याच्यामुळे त्या कोलामध्ये मी जास्त जात नाही मला एवढंच सांगायचं आहे कि तुम्ही मगाशी एकशे दहा कोटी रुपये मागितले मुख्यमंत्री महोदय नेहमी चांगल्या कामाच्या करता निधीच्या बाबतीत आम्ही कधी काटकसर करत नाही तदात्मानमृजाम्यह